आपल्याला टोटल इको फ्रेंडली मकर तुम्हाला एक फूटपासून मूर्तीपासून ते कमी कमी साडेतीन चार पर्यंत फूटपर्यंत मूर्तीसाठी हे पूर्ण एम डी एफमध्ये आहे ना तुम्हाला. आणि याची फोटो फ्रेमची हे पट्टी लावलेली आहे त्याला
ओके ओके, हे वॉटरफॉल सारखं इफेक्ट आहे. ओके ओके, बघा खूप सुंदर आहे बघा.
पेपरमध्ये बनवलेलं आहे टोटल बनवलं.
पेपरमध्ये पूर्ण बनवलं आहे बघा, पूर्ण फुट्टेमध्ये.
हे पाण्यामध्ये टाकले दोन तासामध्ये पूर्ण वितळणार. हे हे एम डी एफमध्ये बनवलं, लाकडामध्ये बनवलं, तुम्ही बघू शकता किती वर्जन ठेवला, दोन तीन वर्ष बघायला नको एवढे.
प्लास्टिक पिलर आहेत चार फूटचे, हे मग मल्टी कलरमध्ये आहे, जोडी आहे आमच्याकडे.
ओके ओके, याच्यामध्ये मल्टी कलर आहेत.
हे ॲपल ट्री आहे, हे बघा ओरिजिनल ॲपल वाट. हे एम डी एफचे पट्टे आहेत, दोन इंचपासून ते सहा इंचपर्यंत पाच इंचपर्यंत आहेत.
ओके,
हे स्वामी समर्थांचं एम डी एफमध्ये बनवलेलं आहे.
ते बनवले. ओके, आणि रॉ मटेरियलमध्ये तुम्हाला पाठी गणपती बाप्पाच्या काही बॅकग्राऊंडला डेकोरेशन करायचं असेल तर अशा रीतीने
हे असे
असे मॅट पण मिळून जाईल.
सगळे Artficial Flowers आहेत, वॉशेबल आहे. हे कापडी आहे, हे असे रिंग ठेवलेले आहे
ते काही पॅटर्न पण आहेत. ओके, असे पण आहेत काही.
वॉल हँगिंगसाठी, ते साईजनुसार हां कापड्यामध्ये.
ओके, पूर्ण कापडामध्ये आहे बघा.
हे दुसरी अशी स्प्रिंगवाली माळ आहे अशी.
हे बघा, असे काही आपण पाहू शकतो गणपती बाप्पाच्या पाठीमागे असे चक्र काही ठेवायसाठी.
हे Flowers आहेत छोटे छोटे प्लास्टिकमध्ये, कोणाला छाट
आणि पाटामध्ये साईज मोठी पाहिजे तर मिळून जाईल.
मोठी पण भेटणार, छोटी पण भेटणार.
ओके,
हे असे मीराकारीचे Aasan आहे, गोकुळ अष्टमीसाठी कोणाला पाहिजे असेल तर असे ते आहे.
Aasan पण आहे बघा. त्याच्यामध्ये सुरुवात कितीपासून आहे?
सुरुवात शंभर रुपयापासून आहे, शंभर ते तिथे असं डेकोरेशनसाठी घेऊ शकतं.
शंभर पासून सुरुवात आहे. असे आपण डेकोरेशनसाठी लावतो.
हे बॅकड्रॉपसाठी कर्टन आहे एम डी एफमध्ये. हे मोर जुराकू, याला मोर जुराकू बोलतात.
ओके,
हे ह्याच्या
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरी.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini and Rohan vlog. तर जसं की तुम्हाला माहिती असेल की सप्टेंबर महिन्यात आपला काही खास सण येतो आहे, तो म्हणजे गणपती बाप्पाचा सण म्हणजे गणेशोत्सव येतो आहे.
Ganpati Bappa.
तर त्या सगळ्याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहेत. तर आपण त्यासाठी गणपती बाप्पाला बसवायसाठी काय लागतं?
Makar.
मकर लागतो. मकर म्हणजे Aasan लागतं गणपती बाप्पाला बसवण्यासाठी. तर त्यासाठी आपण आलेलो आहोत लालबागमध्ये चिवडा गल्ली या ठिकाणी. इकडे तुम्हाला इको फ्रेंडली मकर पाहायला मिळतात. त्याशिवाय डेकोरेशनसाठी लागणारे बरेच सारे साहित्य पाहायला मिळतात. Artficial Flowers झाले, जसं रॉ मटेरियल झालं, समजा कोणाला रे डेकोरेशन रेडीमेड नको आहे, घरातल्या घरात स्वतःला बनवायचं असेल तर त्यासाठी पण काही मटेरियल या सगळं या ठिकाणी अवेलेबल आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळं कव्हर करायचा प्रयत्न करणार आहोत, जमेल तेवढं कव्हर करायचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये.
ही बघा, ही आहे चिवडा गल्ली आणि समोर आपण पाहू शकतो महालक्ष्मी चिवडा आणि स्वीट्स आहे आणि त्याच्या अपोजिटलाच आहे सहेली एंटरप्राइजेस. तर आपण आता इथे आतमध्ये जाणार आहोत आणि पाहणार आहोत. तर नमस्कार दादा, तर स्वागत आहे आपलं Tejasvini and Rohan vlog या चॅनलवरती.
नमस्कार सर.
तर आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. तुमच्याकडे मकरचे काही Collection आहे, ते इको फ्रेंडली आहेत.
टोटल इको फ्रेंडली आहे.
ओके, तर ते आज आम्ही तुमच्या रीतीने पाहणार आहोत. तर या इको फ्रेंडली मकराबद्दल आम्हाला थोड्या पद्धतीत म्हणजे माहिती सांगा, तर आपले व्ह्युअर्सना समजू दे की आपल्याकडे मकर्स किती पण सुरुवात आहेत आणि कुठल्या कुठल्या डिझाईन्समध्ये आहेत, हे काय तुम्ही आज दाखवणार आहात.
ठीक आहे.
तर सुरू करा दाखवायला.
आपल्याला टोटल इको फ्रेंडली मकर तुम्हाला एक फूटपासून मूर्तीपासून ते कमी कमी साडेतीन चार पर्यंत फूटपर्यंत मूर्तीसाठी मकर भेटेल तुम्हाला.
ओके
सर्व वेगळं असं बनव पुठ्ठ्यामध्ये बनवलं आहे, प्लायमध्ये बनवलं आहे, प्लस एम डी एफमध्ये बनवलेलं आहे, रबर फॉर्ममध्ये सर पाहिजे तसं वेल्वेटमध्ये बनवलं आहे, बघू शकता सर.
ओके ओके.
सर्व हे आपलं चारशे पाचशेपासून सुरुवात होते सर्व गोष्टींची.
आणि सुरुवात कितीपासून होते आपल्याकडे मकरची? ओके, चारशेपासून कुठे आहेत आपले?
हो, सातशे आठशेपासून जर चांगले म्हणजे साडेआठशेमध्ये तुम्ही घेतलं तर मिनिमम याच्यामध्ये लाईट येते, लाईट सगळं येणार आहे.
चारशेपासून बघा. ओके ओके, हे लाईट सकट आहेत ते साडेआठशेमध्ये.
हो, साडेआठशे रुपयाला येणार,
ओके, आणि वरती ते सातशेच्या रेंजमध्ये आहेत का? याच्यामध्ये याच्यातले कुठलाही घेतलं सातशेच्या रेंजमध्ये.
सातशे रेंजमध्ये येणार आहे. कुठचे घेतले हे पुरं एम डी एफमध्ये आहे ना तुम्हाला, आणि याची फोटो फ्रेमची हे पट्टी लावलेली आहे त्याला.
ओके
हे बघू शकता तुम्ही, सर्व वेगवेगळे टाईपची डिझाईन आहे, वेगवेगळे विठ्ठल रखुमाईची आहे, जाणता राजाची आहे, अयोध्या जय श्री रामची आहे,
ओके ओके,
एक जंगल थीम पाहिजे जंगल थीम आहे. जशी तुमची थीम असेल त्याप्रमाणे तुम्हाला बनवून म्हणजे आमच्या रेडीमेड भेटेल तुम्हाला.
ते जंगल थीममध्ये पण आहेत. आणि हे किती फुटापासून ते किती फुटापर्यंत गणपती बाप्पासाठी टोटल तरी
हे टोटल तुम्हाला बोला ना, आपला एक फूटपासून ते साडेतीन फूटपर्यंतची मूर्ती बसते त्याच्यावरती बसू शकता आरामशीर.
मूर्ती याच्यावरती बसू शकते? ओके
त्याच्यावर जसं तुम्ही बघू शकता याच्यामध्ये वॉटरफॉल्स आहे, पाणी सगळं आहे.
ओके, हे हे समोरचे आहेत ते कुठले?
हो,
हे बोलताय की हे बोलताय?
हे इकडचे आहे वॉटरफॉल्स आहे ना त्याच्यामध्ये.
ओके ओके, हे वॉटरफॉल सारखं इफेक्ट आहे. ओके ओके, बघा खूप सुंदर आहे बघा. इथे पण काही आहे पेपरमध्ये पूर्ण बनवलं आहे बघा, पूर्ण फुट्ट्यामध्ये.
हे पेपरमध्ये बनवलेलं आहे टोटल बनवलं. हे पाण्यामध्ये टाकले दोन तासामध्ये पूर्ण वितळणार.
ओके,
पुठ्ठा आणि प्लायवूडमध्ये बनवलं आहे, प्लायमध्ये सॉरी पुठ्ठा आणि पेपरमध्ये बनवलं आहे.
पेपरमध्ये बनवलेलं आहे. ओके,
जसं बघू शकता या पुढे दाखवलो,
हे बघा इथे पण काही पाहू शकतो आपण, खूप सुंदर सुंदर आहे ते बघा.
बस समज आपल्याकडे हे रबर फॉर्ममध्ये बनवलेली आयटम्स आहे.
ओके, हे रबर फॉर्ममध्ये आहेत.
हो, हे बायोपॅक शीटमध्ये बनवलेली आहे.
ओके ओके
ह्याच्या टोटल तुम्हाला लाईटमध्ये येणार. हे हे घेतलं तर एम डी एफमध्ये बनवले.
ओके
हे सर तुम्ही लहान मोठी साईज सर्व बघू शकता याच्यामध्ये.
ओके, याच्यामध्ये मोठी साईज पण मिळून जाईल.
हो,
आणि ते वरती पाहतोय मी ते कसले आहेत ते एकदम सनपॅकमध्ये बनवलेलं आहे.
तो सनपॅकमध्ये बनवलेला आहे, सनपॅकशी बनवलेला आहे त्याची विथ आयटम.
ओके ओके ओके, आणि हे समोर आहे ते या साईडला, हे पण स्पंजमध्ये बनवले आहेत.
हे तो स्पंजमध्ये बनवलं आहे, स्पंजमध्ये बनवलं आहे.
ओके, म्हणजे टोटली पूर्ण आपल्याकडे इको फ्रेंडली आहेत.
हे बघू शकता तुम्ही, टोटल इको फ्रेंडली मिळेल त्या हिशोबामध्ये.
ओके ओके
आणि याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला पाहिजे असेल ना तर म्हणजे आपल्याला रो मटेरियल सुद्धा मिळतो, रो मटेरियल सुद्धा सर्व मिळतो तुमच्याकडे.
ओके, रो मटेरियल सुद्धा मिळतं तुमच्याकडे. ओके, ते सुद्धा मिळून जाईल आपल्याकडे.
हो, हे हे एम डी एफमध्ये बनवा, लाकडामध्ये बनवा, तुम्ही बघू शकता किती वर्जन ठेवला, दोन तीन वर्ष बघायला नको, एवढे मजबूत आयटम्स आहे.
ओके ओके, म्हणजे हा ओपन करू शकतो की टोटल फोल्डिंग?
टोटल फोल्डिंग येणार, प्रत्येक गोष्टी फोल्डिंग येणार त्याच्यामध्ये.
ओके, फोल्डिंग करू शकतो, परत ठेवू शकतो, म्हणजे नेक्स्ट इयर परत वापरू शकतो याला.
हो, ठेवू शकता, वापरू शकता, सर्व व्यवस्थित ठेवलं तुम्ही व्यवस्थित.
ओके ओके ओके, आणि या साईडला आहेत हे आसनं आहेत ते सुंदर असे
सेम ह्याच्यातले ह्याच्यात सर्व व्हरायटीज आहे.
सेम ह्याच्याच पॅटर्नमध्ये आहेत.
हो,
ओके, पूर्ण प्लाउडमध्ये.
लाईटमध्ये
ओके, बघा इथे पण काही पाहू शकतो आपण, खूप सुंदर सुंदर आहेत मकर आणि हे पूर्ण टोटली इको फ्रेंडली आहेत.
हे बघा, या साईडला पण आपण पाहू शकतो, बॅक साईडला पूर्ण लाइटिंग केलेली आहे. इथे पण काही आहे बघा, खूप सुंदर आहेत. परत हे बघा इकडे पण आहेत, इकडे वरती पण आहे ते बघा.
ते भाई अष्टविनायक आहे, हे बघू शकता तुम्ही अष्टविनायक.
ओके, हे समोर आहेत ते ना, अष्टविनायकमध्ये आहे बघा, समोर आहेत ते.
हो,
आणि इकडे पण आहे बघा,
जाणता राजा आहे, म्हणजे शिवमुद्रावरती महाराजांच्या राज्याभिषेकच्या दिलेला आहे.
जाणता राजा आणि मुद्रा लिहिली आहे, शिवमुद्रा आहे बघा, खूप सुंदर आहे बघा. ओके, आणि वरती पण आहे बघा, तिकडे पण आहे. तर दादा आपल्याकडे यावं लागेल प्रत्येकाला की होम डिलिव्हरी सुद्धा होऊन जाईल तुमच्याकडनं?
नाही, तुम्ही पसंत करता आम्ही बाय आणि विफासी पाठवू शकतो तुम्हाला, तसं काय ना.
ओके, विफास्टने होऊन मिळून जाईल पाहिजे असेल तर.
हो हो
आणि काही चार्जेस वगैरे काही त्याचे वेगळे?
इकडे ते जे असं विफासी असेल ते तुम्हाला पे करायला.
ओके ओके,
आणि इकडे तुम्ही बघा की स्वतःहून इकडे आला तर पुष्कळ डिझाईन बघायला मिळालं आणि चॉईस बरोबर बघायला मिळालं
पुष्कळ डिझाईन. हां बरोबर बरोबर, हे समोरून पाहिलं तर अजून वेगळं जरा डिफरंट बघायला मिळेल.
बघायला मिळालं.
प्लास्टिक पिलर आहेत चार फूटचे, हे मग मल्टी कलरमध्ये आहे, जोडी आहे आमच्याकडे.
ओके ओके, याच्यामध्ये मल्टी कलर आहेत जोडीमध्ये.
हां, जोडी
आणि हे बॅकग्राऊंडला जे आहे ते पूर्ण
ते आम्ही सेट केलेले आहे ते देवा स्वतःकडे पाहिजे जसं.
ओके, म्हणजे तसं पाहिजे तर मिळू शकतं आपल्याला,
हां, सगळे डेकोरेशन एम डी एफच्या पट्ट्या वगैरे सगळं रो मटेरियल भेटणार इथे.
भेटून जाईल. ओके,
हे ॲपल ट्री आहे, हे बघा, ओरिजिनल ॲपल वाटतंय, <laughs> काश्मीरी ॲपल, Artificial flower.
हो एकदम पूर्ण आर्टिफिशियल बनवले त्याने, खूप सुंदर आहे. तर ताई आपण तुमच्याकडे मकरांचं तर पूर्ण Collection पाहिले, तर आता रॉ मटेरियल पण तुमच्याकडे अवेलेबल आहे ना, तर त्याचे काही Collection दाखवा ना.
हो हो, हे एम डी एफचे पट्टे आहेत, दोन इंचपासून ते सहा इंचपर्यंत, पाच इंचपर्यंत आहेत.
ओके ओके
प्रत्येकाने साईजनुसार घेऊ शकतात ते.
ओके, आणि याच्यामध्ये प्राइजेस प्रत्येकावर लिहिलेले आहे. आणि स्टार्टिंग कितीपासून याच्यावरती?
प्राइजेस याचे प्रत्येकावर तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे, तीस ते साठपर्यंत.
तीस रुपये स्टार्टिंग आहे. ओके, आणि त्याच्यानंतर मी इथे काही पाहतोय मी.
तर हे हे एम डी एफचे मो उंदीर आहे, उंदीर, नंदी, त्रिशूल, कमान, सगळे व्हरायटी रॉ मटेरियलमध्ये ठेवलेलं आहे.
ओके ओके, हे सगळं रॉ मटेरियलमध्ये मिळून जाईल.
हे एम डी एफचं श्री गणेश आहे नंबर.
आणि याच्यामध्ये स्टार्टिंग कितीपासून असेल तरी
कसं तुम्ही घ्याल तसं. आता तुम्ही आता हे घ्या, हां हां, मोर जुरागू घेतला तर तुम्हाला गोल्डनमध्ये आहे ते टू फिफ्टीला पडणार.
घ्याल तसं, म्हणजे जसं डिझाईन पाहिजे त्या हिशोबाने प्राइजेस असतात. ओके
नॉर्मल घेतला तर ते थोडं त्याच्यापेक्षा कमी असणार आहे.
ओके, आणि या साईडला काही पाहतोय मी, हे गोल्डनमध्ये.
या साईडला पण अष्टविनायक आहेत, प्लास्टिकमध्ये आहे ते.
ओके ओके
हे दुसरे एम डी एफमध्ये आहे, रामचे कटआउट ठेवलेले एम डी एफमध्ये.
ओके,
हे पुट्टाचे माऊस,
आणि या साईडला काही गोल्डनमध्ये पाहतोय मी, गोल्डन प्लेट आहे ना
गोल्डन प्लेट. कोणाला दगडूशेठ हलवाईचं करायचं असेल तर त्या लोक त्यासाठी हे प्लेट्स ठेवलेले.
त्यासाठी. ओके ओके, आणि दोनशेला ना कुठली पण प्लेट घेतली तरी.
हो, कुठली पण घ्या.
ओके, आणि इकडे स्वामींचं हे बनवलं.
हे स्वामी समर्थांचं एम डी एफमध्ये बनवलेलं आहे.
ओके,
कोणाला कलर करायचं तर त्यांच्या चॉईसनुसार ते करू शकतात.
चॉईसनुसार कलर करू शकतात. ओके
एम डी एफचे मोर आहे.
ओके, एम डी एफचे मोर पण आहेत का? ओके
हां, हे एम डी एफचे मोर आहेत.
ओके,
याच्यामध्ये साईज आहे पंधरा, अठरा, चोवीस साईज मिळून जाईल, पंधरा, अठरा, चोवीस.
साईज मिळून जाईल आपल्याला पंधरा अठरा चोवीसमध्ये. ओके
स्पंजमध्ये पण मोर ठेवलेले आहे, ते तिकडे फोम लावलेले आहे.
ओके, स्पंजमध्ये पण आहे त्या साईडला आहेत ते. ओके, आणि या साईडला पण काही पाहतोय आपण, खूप सुंदर सुंदर आहेत. आणि रॉ मटेरियलमध्ये तुम्हाला पाठी गणपती बाप्पाच्या काही बॅकग्राऊंडला डेकोरेशन करायचं असेल तर अशा रीतीने तुम्ही करू शकता.
परत आपण त्यानंतर आपण पाहूया इथे काही आर्टिफिशियल फुलांचे काही Collection आहे ते पाहूया.
पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग आहे, ते सहाशे रुपयापर्यंत आहे, पंचवीस ते सहाशेपर्यंत.
ओके, पंचवीसपासून पंचवीस ते सहाशेपर्यंत, सहाशे लास्ट. ओके
हे अशा पट्ट्या घेतल्या, मल्टी कलरमध्ये डेकोरेशन तुम्ही करू शकता.
ओके. आणि याच्यामध्ये काय आहे, हे रेंजमध्ये काय ते
हे सेवन्टी फाय आहे, सेवन्टी फाय पर पीस.
सेवन्टी फायच्या रेंजमध्ये. ओके ओके. आणि पुढे पाहूया आपण त्या साईडला.
हे मोगरा आहे, मोगऱ्यामध्ये पण सहा फुटाची आहे, तीन फुटाची आहे, साईजनुसार ना.
ओके, साईजेस मिळून जातील. ओके,
कलर पण आहे त्या मोगरामध्ये, एक प्लेन मोगरा असा आहे आणि एक
कलरमध्ये मिळून जातील.
दोन कलरमध्ये मिळून
ओके,
नो मटेरियल आहे. हे जाळी आहे बॅकड्रॉपसाठी, बॅकड्रॉपसाठी करू शकता किंवा छत म्हणून वापर यूज करू शकता तुम्ही.
हां, यूज करू शकतात. कसं आहे याची काय प्राईस असेल तरी?
ह्याची आठशे रुपये प्राईस आहे, Eight hundred.
किती? Eight hundred rupees. Okay, आठशे रुपये. ओके,
ह्याच्यामध्ये ग्रीन मॅट पण ठेवली आहे ऑप्शन म्हणून.
अशामध्ये पण आहेत ते,
हां, हे असे
असे मॅट पण मिळून जाईल. काय प्राईस असेल तरी?
याची पण आठ साडेआठशे रुपये आहे.
आठशे साडेआठशेपर्यंत.
हां,
ओके,
सगळे Artficial Flowers आहे, वॉशेबल आहे. हे कापडी आहे,
हे पूर्ण कापडी आहे, वॉश वगैरे करू शकता, खूप सुंदर आहे असे.
कापडी आहे. हां,
आणि याच्यामध्ये काय स्टार्टिंग आहे तरी?
वन फिफ्टीपासून जसे तुम्ही घ्याल जसं चांगले तर त्याचे प्राईस पण वाढत जाणार.
वन फिफ्टीपासून स्टार्ट आहे. ओके ओके, प्राईस पण वाढत जाणार. ओके, यामध्ये पण बरेच सारे Collection आहे ते पाहू शकतो.
बरेच आहे, बघून घ्या.
आणि याच्यामध्ये लास्ट टू लास्ट किती आहे? शेवट लास्ट घ्यायचं असेल सिक्स हंड्रेड लास्ट आहे.
सिक्स हंड्रेड लास्ट.
ओके, बघा खूप सुंदर आहे त्याच्यामध्ये असे काही पॅटर्न पण आहेत.
असे रिंग ठेवलेले आहे
ओके, असे पण आहेत काही.
वॉल हँगिंगसाठी, त्याच्यामध्ये पण व्हरायटी आहे.
याच्यामध्ये काय टू पीसचा सेट आहे की सिंगल सिंगल पीस आहे याच्यामध्ये?
सिंगल पीस कोणाला पाहिजे टू पीस घेऊ शकता.
सिंगल पीस आहे. ओके, हां, खूप सुंदर सुंदर आहे. या साईडला आपण पाहू शकतो आपण असं आर्टिफिशियल Flowers आहेत, पण असं वाटत नाही आर्टिफिशियल, असं वाटत नॅचरल एकदम.
ते गुलाब आहे, ते गुलाबमध्ये पण कलर आहे.
ओके, याच्यामध्ये पण स्टार्टिंग कितीपासून असेल तरी? टू फिफ्टीपासून आहे काय?
Two fifty.
Okay, हे पण खूप सुंदर आहे बघा.
हे कापडी माळ आहे पूर्ण.
ओके, ही पूर्ण कापडी आहे.
हां, ते साईजनुसार.
ओके, पूर्ण कापडामध्ये आहे बघा,
हां, कापड्यामध्ये. हे दुसरी अशी स्प्रिंगवाली माळ आहे अशी, हे अशी
पूर्ण राऊंडेड आहे का पूर्ण?
राऊंडेड आहे.
ओके, किती फूट असेल तरी?
ही सहा फूट, सहा फूट.
सहा फूट आहे. ओके, ह्याच्यामध्ये कमी फूटमध्ये मिळते की एवढीच आहे लास्ट?
हे एवढीच आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही करू शकता.
ओके, करू शकतो याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये साखळी आहे, हां करू शकतो.
साखळी आहे का? ओके ओके, हां, ती म्हणजे कमी जास्त करू शकतो. ओके
बाकी हे लास्ट आहे म्हणजे सिक्स हंड्रेडचे गुलाब.
ओके, गुलाब आहे. ओके, वाव, मस्तच आहे, खूप सुंदर आहे. आणि मागे जे बघतोय मी काय एक्झॅक्टली?
हे ते पट्टा आहे,
ओके,
ह्याचा पट्टा आहे थाउजंडपासून स्टार्टिंग आहे.
ओके, थाउजंडपासून स्टार्टिंग आहे पट्ट्यामध्ये.
हां,
ओके, हे बघा, असे काही आपण पाहू शकतो गणपती बाप्पाच्या पाठीमागे असे चक्र काही ठेवायसाठी खूप सुंदर रित्या. याची काय प्राईस येत असेल तरी?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपयाला आहे. बघा, खूप सुंदर रित्या बनवलेलं आहे.
हे लहान मोठं साईज करू शकता ना.
ओके, याच्यामध्ये साईज लहान मोठी करू शकतो आपण.
हे Flowers आहेत छोटे छोटे प्लास्टिकमध्ये, कोणाला डेकोरेशनसाठी हवे असेल ते घेऊ शकता तुम्ही.
हो, डेकोरेशनसाठी वगैरे ठेवू शकता.
याची प्राईस आहे Eighty rupees.
Eighty rupees काय?
हां,
खूप सुंदर सुंदर Flowers आहे याच्यामध्ये. आणि हे मागे काय पाहतोय मी, कलर्समध्ये काय आहेत एक्झॅक्टली?
हे कलर्स आहेत, ज्यांना जे एम डी एफच्या पट्ट्या ज्या आहेत, मोर आहे, त्यांना कलर करण्यासाठी हे कलर्स कलर्स आहे, कलर स्प्रे आहे.
ओके ओके आणि या ओके, कलर स्प्रे पण आहेत अवेलेबल.
हां, जसं हॅपी बर्थडे कसं आपलं हॅपी बर्थडेचं बॅनर असतं तसं हे गणपती बाप्पा मोरयाचं बॅनर आहे.
ओके, गणपती बाप्पा मोरया. ओके, असा बॅनर पण मिळून जाईल.
हां, इथं आहेत स्पंजमध्ये अठरा इंच पन सॉरी पंधरा इंच, अठरा इंच आणि चोवीस इंच ह्या साईजनुसार भेटणार तुम्हाला मोरमध्ये.
ओके ओके, याच्यामध्ये मोरमध्ये ना? ओके
हे नॉर्मल पाट आहे आपल्याकडे. हे आहे एकशे पंच्याहत्तर रुपये आहे. याची साईज आहे दहा बाय दहाची दहाची.
ओके, दहा बाय दहा साईज आहे. ओके
हां, नंतर कोणाला गोल्डन पाहिजे असेल, सिल्वर पाहिजे असेल ते प्रत्येक व्हरायटी ठेवलेली आहे, व्हरायटी आहे पाटांमध्ये.
ओके, अशी व्हरायटी मिळून जातील. अशी व्हरायटी तुम्हाला मिळून जाईल.
साईजनुसार तुम्हाला भेटणार पाट.
ओके, आणि पाटामध्ये साईज मोठी पाहिजे तर मिळून जाईल.
हे जे छाट मोठी पण भेटणार, छोटी पण भेटणार.
ओके
हे असे मीराकारीच्या पाट आहेत,
ओके, असे पण काही पाट आहेत बघा, खूप सुंदर.
हे असे छोटे.
असे पण छोटे काही पाट आहे.
हे आसन आहे गोकुळ अष्टमीसाठी कोणाला पाहिजे असेल तर.
आसन पण आहे बरोबर. हां, आता गोकुळाष्टमी येते त्यासाठी हवेत, बरोबर.
तर काही गोकुळ अष्टमीसाठीच नाही, असं तर स्वामी समर्थ असं चालू शकतं.
असं म्हणजे हा मंदिरात वगैरे ठेवायसाठी पण आसन.
मंदिरात वगैरे हे आसन आहेच. मोठी साईज ते लहान साईज आहेत, दीडशेपासून ते तीनशेपर्यंत ह्याच्या साईज आहेत.
ओके ओके
तसं म्हणायला गेलं तर याच्यामध्ये माझ्याकडे तीन बाई चारचे पण साईज आहे मोठी, ती चार हजाराची, हे मीराकारीचे.
ओके ओके,
तर हे चौरंग, हे चौरंग आहे, याच्यामध्ये पण सिल्वर आणि गोल्डन येणार.
इथे पण ओके चौरंग आहेत. ओके, आणि वरती काय मी पाहतोय ते पाळणे आहेत वरती.
पाळणे आहेत ते झुले
ओके, आणि याच्यामध्ये स्टार्टिंग काय असेल पाळण्यांमध्ये तरी?
दोनशेपासून स्टार्टिंग आहे.
दोनशे पासून स्टार्टिंग आहे. ओके
हे फ्रूट्स ठेवले आहेत,
ओके, असे काही फ्रूट्स पण आहेत, म्हणजे Showpiece म्हणून असं ठेवू शकतो, बाप्पाच्या बाजूला ठेवायचे असं ठेवू शकतो.
हे फ्रूट्स आहेत, Showpiece. हां, बापाच्या बाजूला
ओके, आणि हे समोर सुपली वगैरे दिसतात त्या,
ते पुन्हा डेकोरेशनसाठी हवं असेल, कोणाचं काय प्रोग्राम असेल त्याच्यासाठी घेऊ शकता.
त्यासाठी यूज होऊ शकतात. ओके, आणि आजकाल हे भरपूर ट्रेंडिंगवरती चाललं आहे.
उरली,
ओके
याला उरली बोलतात साऊथ इंडियनमध्ये.
ओके,
हे असं डेकोरेशनसाठी घेऊ शकता.
असे आपण डेकोरेशनसाठी लावू शकतो.
हे जर नसेल ठेवायचं त्याच्यामध्ये फक्त पाणी आणि गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्या तरी सुंदर वाटेल.
ओके, तसे ठेवू शकतो. ओके,
मूर्तीच्या साईजनुसार.
असे काही पेटे पण मिळून जातील का?
हां, हे ते आहे.
त्याच्यामध्ये सुरुवात कितीपासून आहे?
सुरुवात शंभर रुपयापासून आहे, शंभर ते तीनशेपर्यंत.
शंभर पासून सुरुवात आहे. ओके, याच्यामध्ये बरेच सारे पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतील.
हे छोटे आसन आहे, हे छोटे आसन पण ठेवलेले आहेत, सगळ्यात छोटे मोठी साईज.
ओके, छोटी साईज पण मिळून जाईल याच्यामध्ये. असे काही आसन वगैरे पण मिळून जातील.
वॉटरफॉल आहे, समई आहे, समई आहे एक लेअरपासून ते तीन लेअरपर्यंत समई आहे, दीडशेपासून स्टार्टिंग आहे.
ओके, समई पण आहे अशा प्रकारे. ओके, समईमध्ये. ओके
हे बॅकड्रॉपसाठी कर्टन आहे, हे तुम्ही घेऊ शकता.
ओके,
हे तीन बाय सहाचे कर्टन आहे.
याच्यामध्ये डिझाईन्स मिळून जातील वेगवेगळे.
डिझाईन हे मल्टी कलरच आहे.
मल्टी कलर आहे. ओके ओके ओके.
हां,
आणि वरती काही पाहतोय मी.
वरती हे वॉल हँगिंगसाठी आहे.
ओके
बघा, रिंग आहे, प्रत्येकाची व्हरायटी गोंड्यांमध्ये पण आहे, आर्टिफिशियल मोती कलशमध्ये.
ओके, गोल्डनमध्ये पण आहे आणि इकडे या साईडला आर्टिफिशियल मोतीमध्ये पण आहे.
हां,
ओके, आणि याच्यामध्ये स्टार्टिंग काय असेल तरी?
स्टार्टिंग हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे.
हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे.
डेकोरेशनसाठीच आहे, रबर जाळी आहे बॅकड्रॉपसाठी, बॅकड्रॉपसाठी.
ओके, बॅकड्रॉपसाठी. ओके
हे एम डी एफची पण आहे घुमट.
ओके,
हे हा एक बॅकड्रॉप आहे, वे वेगवेगळ्या व्हरायटी आहे एम डी एफमध्ये.
म्हणजे बरेच सारे असे डिझाईन्स मिळून जातील. ओके
हे मोर जुराकू, याला मोर जुराकू बोलतात.
ओके,
हे ह्याच्यामध्ये साईज छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहे.
छोट्यापासून मोठ्यापर्यंत मिळून जातील.
हां, हे ओम जुराकू आहे.
ओके, हे बघा, यामध्ये पण खूप सारे पॅटर्न मिळून जातील तुम्हाला. हे बघा, इकडे पण आहेत असे. ताई, तुम्ही दादांनी आपल्याला मकरबद्दल इन्फॉर्मेशन सांगितली, तुम्ही आम्हाला पूर्ण डेकोरेशनबद्दल इन्फॉर्मेशन सांगितली, तर इकडे यायचं कसं लोकांनी?
हां, इथून चिंचपोकळीला उतरलात ना की तुम्ही सरळ चिवडा गल्ली कोणालाही विचारलात की ते हनुमान मंगल कार्यालय आहे, इथे हे आमचं एक्झिबिशन लागलेलं आहे.
ओके ओके ओके. आणि हे किती तारखेपर्यंत आहे शेवट तरी?
हे गणपतीपर्यंत आहे.
गणपती बाप्पापर्यंत आहे, मिळून जाईल. ओके, चालेल चालेल. Thank you ताई.
Welcome,
पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
thank you.
चला तर मग यावेळेला आपण इकडे समजा तुम्हाला कसे वाटले इकडचे डेकोरेशनचे Collection, मकरचे Collection, परत Artficial Flowers, त्याशिवाय अजून काही रॉ मटेरियल, हे कसं वाटलं नक्कीच कमेंट करून कळवा.
रॉ मटेरियल.
आणि इकडचे जे मकर आहेत ते पूर्ण इको फ्रेंडली मकर आहेत, तर तुम्हाला टेन्शन नाही त्या बाबतीत. तुम्ही हा मकर म्हणजे पूर्ण फोल्डिंग करून परत नेक्स्ट इयरसुद्धा वापरू शकता. अशा टाईपचे पण काही मकर आहेत या ठिकाणी. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या वस्तूंचा लाभ घ्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर मग गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की जय.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय.